Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
काय म्हणता, Sharad Pawar आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीची युती होणार? पिंपरी चिंचवडमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या हालचालींना वेग आलाय. शरद पवारांची राष्ट्रवादी आणि अजितदादांची राष्ट्रवादी युती करण्यासाठी सकारात्मक असल्याचं बोललं जातंय. शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून अजित पवारांच्या राष्ट्रवादीला हा प्रस्ताव आल्याचं समजतंय. युतीच्या दिशेनं दोन्ही पक्षांची वाटचाल सुरू आहे असं सुद्धा सांगितलं जातंय. आता इथं दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढल्यास जागा वाटपाचा तिढा निर्माण होणार आहे. परंतु असं असलं तरी दोन्ही राष्ट्रवादी इथं एकत्र येण्याची चिन्ह मात्र निर्माण झाले आणि यावर लवकरच शिक्कामोर्तब सुद्धा होणार असल्याचं बोललं जात आहे. याच संदर्भात दोन्ही राष्ट्रवादीच्या शहर अध्यक्षांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी कृष्णा पांचाळ यांनी.
मागील 2 दिवस तुमच्या माध्यमातूनच आम्ही ऐकतोय की ताईंनी प्रस्ताव दिला आहे, रोहितदादांनी संकेत दिले किंवा इथले स्थानिक शहराध्यक्ष जे आहेत अजितदादा गटाचे त्यांनी काहीतरी कमेंट तुमच्या ह्याच्यावर केली होती. परंतु भाजपला थांबवण्यासाठी, भाजपचा भ्रष्टाचार इथला महापालिकेतला थांबवण्यासाठी जे पक्ष महाविकास आघाडीसोबत येतील त्यांना सोबत घेऊन आम्ही महानगरपालिका लढवण्यास तयार आहेत आणि त्याच्यामध्ये अजितदादा येत असतील तर त्यांचंही स्वागत आहे.
नाही, परंतु मग महाविकास आघाडीचं काय?
महाविकास आघाडीमध्येच अजितदादा येत असतील तर त्यांचं मनापासून स्वागत आहे.
जागा वाटपाचं कुठपर्यंत आलंय? कारण आगामी महानगरपालिका अत्यंत जवळ आली आहे, कधी निवडणुका लागू शकतात.
नक्कीच आजच आमची बैठक महाविकास आघाडीची झालेली आहे. येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये आमचा प्रस्ताव आम्ही जो जो म्हणजे काँग्रेस असेल, उद्धव साहेबांची शिवसेना असेल, आमचा पक्ष असेल, आमचा प्रस्ताव आम्ही आमच्या वरिष्ठ नेत्यांना पाठवून त्यांचा ग्रीन सिग्नल आल्यानंतर ते जाहीर केले जातील.
परंतु आता दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊन आगामी महानगरपालिका लढण्याचं तुमचं जवळपास ठरलं आहे असं चर्चा सुरू आहे. तुमचे स्थानिक पातळीवरती राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष योगेश बहल असतील किंवा इतर जे पदाधिकारी असतील त्यांच्यासोबत काही चर्चा झाली का? काही बैठका झाल्यात का?
नाही, स्थानिक लेवलला कुठलीही बैठक झालेली नाही, कुठलीही चर्चा झालेली नाही. हे फक्त मीडियाच्या माध्यमातून आत्ता चालू आहे. बाकी याच्यामध्ये काय स्थानिकला विषय झालेला नाही आहे.
परंतु आता वरिष्ठ पातळीवरती काय निर्णय झाला तुमचा? सुप्रिया सुळे यांच्याशी बोलणं झालं आहे का? स्वतः Sharad Pawar यांच्याशी बोलणं झालेलं आहे का? किंवा रोहित पवार यांच्याशी बोलणं झालेलं आहे का?
नाही, वरिष्ठांशी काही बोलणं आलेलं नाही, पण आम्हाला संकेत आहे भाजप सोडून कुठल्याही पक्षाशी आपण महापालिकेसाठी युती करू शकतो. जे शाहू फुले शाहू आंबेडकर विचाराचे पक्ष असतील, जे माननीय पवार साहेबांचे विचाराचे पक्ष असतील आणि काही संघटना असेल, ह्यांना आम्ही सोबत घेऊन ही महानगरपालिका निवडणूक लढणार आहे आणि इथं भाजपला हद्दपार करणार आहोत.
याचा अर्थ दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊ शकतात.
जर भाजप सोडून ते आमच्यासोबत लढायला तयार असतील तर 100% आम्ही त्यांना घेऊन ही महानगरपालिका निवडणूक लढू.
आम्ही वास्तविक पाहता याचं स्वागतच करत आहोत. अर्थात विभाजनाचा फायदा नेहमी विरोधकांना होत असतो आणि Pimpari Chinchwad शहरामध्ये आपण पाहिलं असेल तर खऱ्या अर्थाने ही जी लढाई आहे ती भारतीय जनता पार्टीमध्ये आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ही लढाई आहे. तर दोन जर राष्ट्रवादी वेगळ्या वेगळ्या लढल्या तर निश्चित ह्याचा फायदा विरोधकांना होऊ शकतो. त्यामुळे आम्ही या गोष्टीचं स्वागतच करतोय, कारण आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे आमचे प्रेरणास्थान आहेत आणि अजितदादा आमचे स्फूर्तीस्थान आहे. त्यामुळे प्रेरणा आणि स्फूर्ती एकत्र आली त्याचे फळ हे निश्चित चांगले होतील. त्यामुळे आम्ही या गोष्टीचं स्वागतच केलेलं आहे.
नाही, परंतु या संदर्भात Ajit Pawar यांच्याशी काही बोलणं झालं आहे का?
अजितदादांनी आम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही असा प्रस्ताव आहे आपल्याकडे आलेला त्यांच्याकडनं आणि त्यामुळे नाही तर प्रस्ताव दादा म्हटले की आपल्याकडे प्रस्ताव आलेला आहे आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही याच्यावर विचार करा, तर आपल्याला त्यांच्यासोबत जायचं असेल तर आपण जाऊ शकतो.
कोणी दिला प्रस्ताव?
त्यामुळे आम्ही तुम्हाला सांगितलं की आम्हाला पण जेव्हा विचार केला तर आम्ही सांगितलं की बाबा, आणि कालही आपण पाहिलं असेल की दादांनी याची स्पष्टता केलेली आहे की पिंपरी आणि पुणे या दोन्ही अध्यक्षांना त्या ठिकाणच्या कार्यकर्त्यांना त्यांनी सांगितलेलं आहे की आपण दोन्ही राष्ट्रवादी मिळून एकत्र जाऊ शकतो. त्यामुळे आम्ही या गोष्टीचं स्वागतच केलेलं आहे.
नाही, म्हणजे आगामी महानगरपालिकेच्या पार्श्वभूमीवरती दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊ शकतात, दिसू शकतात.
100% दिसू शकतात, काय अडचण त्यामध्ये
स्थानिक नेत्यांशी किंवा शहराध्यक्ष यांच्याशी बोलणं झालंय, तुषार कामटे यांच्याशी?
नाही. तुषार कामटेंशी मी नाही बोलणं केलं. अर्थात तुषार कामटेशी बोलण्याचा माझा काही संबंध आला नाही, कारण हे जर निर्णय झाला हा निर्णय आदरणीय पवार साहेबांमध्ये आणि आदरणीय अजितदादांमध्ये होणारा निर्णय. त्यामुळे आम्हाला फक्त विचारपूस केली गेली तर त्यासाठी आम्ही स्वागत केलेलं आहे त्या गोष्टीचं.
आता जागा वाटपाचं कसं असणार आहे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यानंतर?
जागा वाटपाचा निर्णय पण खरं पाहता आता दोघं नेतेच घेणार आहेत ना, आदरणीय पवार साहेब घेतील आणि अजितदादा घेतील. की काय असावं, कसं असावं, कशा पद्धतीची युती असावी, कोणतं चिन्ह असावं, या सर्व गोष्टी नेते मंडळी ठरवतील. आमचे सर्वस्व अजितदादा आहेत, अजितदादा ठरवतील मोठ्या साहेबांबरोबर.
नाही, परंतु आता दोन राष्ट्रवादी एकत्र आल्यानंतर मोठा भाऊ कोण आणि लहान भाऊ कोण असा प्रश्न एक आहे, तो उद्भवू शकतो.
मी आधी सांगितल्याप्रमाणे पवार साहेब हे नेहमी आम्हाला श्रद्धास्थानी आहेत. ते वडीलधाऱ्याच्या नात्याने निश्चितच ते मोठे आहेत, त्यामुळे तो प्रश्न नाही. परंतु जर तुम्ही संख्याबळ पाहिली किंवा Pimpari Chinchwad शहराचं जर एकंदरीत राजकारण पाहिलं किंवा पुणे जिल्ह्याचं राजकारण पाहिलं तर सबंध महाराष्ट्रामध्ये गेले अनेक वर्षापासून अजितदादाच हे सर्व राजकारण हाताळतात. आणि विशेषतः Pimpari Chinchwad शहराचं सांगायचं झालं तर सन 1992 ते घेऊन 2017पर्यंत सलग 25 वर्ष दादांनीच त्या शहराचं नेतृत्व केलेलं आहे. त्यामुळे दादांना सर्व काही गोष्टी माहिती आहेत आणि दादांना प्रत्येक गल्लीबोळातला कार्यकर्तासुद्धा परिचित आहे. त्यामुळं तशा पद्धतीने पाहिलं तर मग उजवी बाजू दादांचीच आहे. आणि आत्ता मागच्या वेळेला ज्यावेळेला एक राष्ट्रवादीची दोन राष्ट्रवादी झाली, त्या राष्ट्रवादी झाल्यानंतर सुद्धा 36 नगरसेवकांपैकी केवळ 2 नगरसेवक पवार साहेबांकडे गेले, बाकी सर्व नगरसेवक इथं आहेत, कार्यकर्ते इथं आहेत, संख्याबळ कार्यकर्त्यांचा मोठा आहे आणि अजितदादांची ताकदही जास्त आहे. त्यामुळे निश्चितच त्या अनुषंगाने मग मोठा भाऊ म्हणण्यापेक्षा पारडा जड इकडचं आहे दादांचं.
नाही, परंतु आता राज्यामध्ये महायुती म्हणून भाजप पक्ष तुमच्या सोबत आहे, तो भाजप पक्ष दुखावणार नाही स्थानिक लेवलला?
आता भाजप पक्षाने सांगितले गेले ना, असं म्हणतात की बाबा ते स्वयं लढतायत ते लोक स्वतः, पण ते महायुती होऊन लढत नाही. महायुती होऊन लढलं असतं तर निश्चितच तो धर्म पाळून जे काही संख्येला आलं असतं ते घेतलं असतं. आणि अजूनही त्याला काय नाकार कोणी दिलेला नाही आहे. जर उद्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मनामध्ये किंवा शिंदे साहेबांच्या मनामध्ये, दादांच्या मनामध्ये आलं की आपण एकत्र येऊन लढायचं आहे, तर ते पण शक्यता आहे ना.
नाही, म्हणजे तुम्ही दोन्हीकडे पावलं ठेवून आहात.
अर्थात दोन्हीकडे पावले आम्ही तिन्ही ठिकाणी पावले. आम्ही स्वतंत्र लढायला पण तयार आहे. आम्ही स्वतंत्र लढायला तयार आहोत, युतीमध्ये लढायला तयार आहोत आणि महायुतीमध्ये पण लढायला तयार आहोत.